बोरीच्या नामदेव नगर संभाजीनगर पाण्याखाली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आज सकाळी झालेल्या अतिवृष्टीमुळे पॉवर हाऊस तेहतीस केव्ही उपकेंद्राच्या बाजूला असलेला गाव तलाव बुडून भरल्यामुळे या तलावाच्या बाजूला असणाऱ्या वस्ती पाण्याखाली गेल्या आहेत. यामध्ये जवळपास संसार उपयोगी वस्तू आणि इतर सामानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नामदेव नगर, संभाजीनगर, प्रबोधन नगर, गोंधळ गल्ली या भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नुकसान तर झालंच, तर काही शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये पाणी शिरल्यामुळे जनावरांची आणि नागरिकांची धावपळ उडाली होती. तर काही जे वाहने पाण्याखाली बुडली होती ते सर्व चालू असताना बोरी ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी भेट देऊन त्या ठिकाणी पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु शासनाचा एकही अधिकारी न आल्याने या भागातील नागरिक संतप्त झाले होते. या पाण्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. धावपळ धांदल उडाल्याने एकच गर्दी झाली होती. अधिकारी येऊन पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई द्यावी अशी नागरिकांमधून चर्चा होतीये. Dhumakul Maharashtra News, Santosh Tayde, Bori, Parbhani.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.